नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील मुखेड व तसेच नांदेड या बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, आता तेलाचे बाजारभाव वाढत आहेत. तर मित्रांनो, सोयाबीन बाजारभाव लवकरच होणार 5000 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक 203 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सरसंद्र 4495 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4620 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सरसंद्र 4700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4750 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.